रक्कम आपल्या स्वतःच्या घशात घातली, खिशात घातली. 56 इंचाची छाती दाखवून ज्या पद्धतीनं स्वतः मलिदा खाल्ला तो माणूस इतरांना सत्तेचा गैरवापर करून विरोधी पक्षांना छळ छळ छळून स्वतःच्या खात्यामध्ये 56% रक्कम अर्थात रोखे गोळा करून दुसऱ्यांचे मात्र अकाउंट सीज केले, फ्रीज केले, सील करून टाकले. याच्यापेक्षा किती हुकुमशाही या देशात आहे हे वेगळं सांगायची गरज नाही. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे देशासमोर आले आणि त्यांनी एवढंच सांगितलं, इतक्या वर्ष झालं आम्ही या देशाची सेवा करतोय, 11% रक्कम फक्त आमच्याकडे आहे. केंद्र सरकारच्या नेत्याच्याच शब्दातून 75 वर्ष सत्तेत आहे असं त्यांनी सांगितलं आणि आमच्याकडे 11% रक्कम आहे आणि तुम्ही मात्र SBI ला अजून असंख्य बँकांना चुना लावून इतरांना दुय्यम स्थान देऊन सगळा माल मलिदा आपल्या स्वतःच्या खिशात घातला आणि तो किती आहे, 56 इंचाची छाती कशाला म्हणतात, तर 56% रोखे हे स्वतःच्या घशात घातले. मित्रांनो, या देशामध्ये भ्रष्टाचार केला गेला. 10 वर्षात केंद्र सरकारने वेगळ्या वेगळ्या केंद्रीय एजन्सीज हाताशी धरून या देशातील वेगळ्या वेगळ्या राज्यातील नेत्यांना छळ छळ छळलं, ब्लॅकमेलिंग केली असावी, कारण त्याच्याशिवाय एवढा पैसा गोळा होत नाही. आणि दुसरी गोष्ट, एवढं सगळं केल्यानंतर सुद्धा त्या पक्षांची कशा पद्धतीनं वाट लागली किंवा वाट लावण्याचा कार्यक्रम झाला हा वेगळ्या भाषेत सांगायची गरज नाही. पण जनता अंधभक्त हे मूळ मुद्द्याकडे दिशाभूल करून फक्त वेगळं लाल कलरचं गाजर दाखवलं जातं, जे की चवीला त्या ठिकाणी महत्वाचं वाटत नाही. इलेक्ट्रॉल बॉन्डच्या नावाखाली केंद्र सरकारने जर या देशाला चुना लावला असेल, बँकांच्या रोख्यांमध्ये जर 56% केंद्र सरकारच्या जर घशात असतील, खात्यावर असतील आणि दुसऱ्या विरोधकांना मात्र शूद्राची वागणूक देऊन जर त्यांचे खाते जर फ्रीज केले असतील, लॉक केले असतील, उद्या लोकसभेच्या निवडणुका 7 टप्प्यामध्ये देशामध्ये आहेत आणि 7 टप्प्यातल्या निवडणुका महाराष्ट्रात 5 टप्प्यामध्ये आहे आणि जर सत्ताधारी पक्षाव्यतिरिक्त इतर जे विरोधी पक्ष आहेत त्यांना जर खर्च करायला त्या ठिकाणी अकाउंटच लॉक केले असतील, पैसाच वापरण्याची परवानगी नसेल, तर केंद्र सरकार हुकुमशाही पद्धतीनं कसं पदाचा गैरवापर करतं हे वेगळ्या भाषेत सांगायची गरज आहे का?
खरं तर इलेक्ट्रॉल बॉन्डच्या नावाखाली कदाचित विरोधी पक्ष बोलत नाही, परंतु सगळ्यात महत्त्वाचा जो काही कागदरूपी भ्रष्टाचार आहे हा या देशाला चुना लावण्याचा प्रकार आहे, हे वेगळं सांगायची गरज नाही. आणि हे वेगळं सांगायची गरज याच्यासाठी नाही की देशाला खुलेआम ह्या सगळ्या लोकांनी चुना लावण्याचं काम केलंय, या देशाला फसवण्याचं काम केलंय. केंद्र सरकारने ज्या ज्या काही निमशासकीय संस्था होत्या त्यांच्या सुद्धा जमिनी असतील, जागा आणि जी काही इमारती असतील त्या सुद्धा कशा पद्धतीनं टप्प्याटप्प्याने 10 वर्षाच्या कालखंडामध्ये विकल्या, त्याच्यातून सुद्धा हजारो कोटी रुपयाचा मलिदा कदाचित खायला मिळाला असेल. मी एक साधं उदाहरण सांगतो. यांना तर एक नंबरनी पैसा मिळालाय बॉन्डच्या निमित्तानं, पण जे 2 नंबरने येत असतो त्या पैशाची कुठं नोंद असते का? नसते. साधं एखाद्या शासकीय कार्यालयात असू द्या किंवा एखाद्या टेंडरमध्ये असू द्या, अलिखित नियम आहे अधिकाऱ्याचे, मग खालच्या पासून वरच्या पर्यंत 2-2% सगळ्यांचे ठरलेले असतात. 1 कोटीला 2% रक्कम तुम्ही फक्त आकडेवारी काढा, नंतर मला कमेंटमध्ये सांगा की एवढे 1 कोटीचे 2% एवढे होतात. उदाहरण सांगितलं. असेच पैसे छापले जातात, असेच पैसे वसूल केले जातात. आणि जर ही रक्कम कोट्यावधी रुपयामध्ये असेल, जर ही मलिदा खाण्याच्या हिशोबाने असेल, जर देशाला फसवण्याच्या हिशोबाने असेल, मग तुम्हाला नुसता तात्विक दृष्टिकोनातून बातम्यांच्या रूपाने तुमच्याकडे एवढे पैसे त्या ठिकाणी जमा झाले, एवढे पैसे खर्च झाले, जाहिराती देऊन किंवा त्या त्या कामातून ते जाहीर केलं जातं, पण ते खरं असतं का हो? पैसे घेणारे कधी सांगतात का मी 2% घेतलेत म्हणून? नेत्यांचे किती असतात त्याच्यामध्ये? अहो साधे आमदार फंडाची कामं तुम्ही फक्त आमदाराला मागायला जा, 10% मागतात. खासदारांना विचारा काय रेट सुरू आहे, मार्च एंड सुरू आहे, जरा माहिती घ्यावी. मग केंद्र सरकारच्या वतीनं, राज्य सरकारच्या वतीनं इतर हजारो कोट्यवधी रुपयाची कामं चालतात, कामं सुरू आहेत, किती पैसे मिळत असतील? मग आता निवडणुकीच्या निमित्तानं उद्योगपती असतील, बिल्डर्स असतील, मोठे मोठे ठेकेदार असतील, राजकीय पक्षांचा पाठीराखा, बॅकबोन कोण आहे? पैशावाली माणसं आहेत. परवाच राहुल गांधींच्या सुद्धा सभेमध्ये सांगितलं की 22 लोक आहेत या देशातले, फक्त 22.
ज्यांच्याकडे या देशातला अर्थव्यवस्थेची संपूर्ण चावी त्यांच्याकडे, म्हणजे देशाचा संपूर्ण आर्थिक कारभार किंवा ती सगळी सत्ता त्यांच्या हातात आहे. याचा अर्थ असा आहे, तुम्हाला मूर्खात काढलं जातं, तुम्हाला वेड्यात काढलं जातं. केंद्र सरकारला वेळ नाही दिल्लीमध्ये आलेल्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला भेट देऊन चर्चा करायची. शेतकऱ्यांना हमी भाव द्यायची इच्छा वाटत नाही, स्वामीनाथन आयोग लागू करू वाटत नाही. असंख्य देशवासियांचे, देशातल्या लोकांचे प्रश्न आहेत. काय करतं? मगाशी बलके अर्जुन खरगे म्हणले, आमचा पैसा लॉक केलाय, आम्ही तर 11%तच आमचं घोंगडे भिजवतोय. हे बघा, 56 इंचाची छातीवाले 56% रोखे ह्यांच्या खात्याला जमा आहेत एका पक्षाच्या, बाकीच्यांचं तर बोलायचंच नाही. यांनी यांचीच उदबत्ती एवढी पेटवली, यांच्याच वासाने सगळे घायाळ झाले आणि बाकीच्यांचे अकाउंट फ्रीज करून टाकले. तुम्ही पैसे काढू शकत नाही, फक्त खात्यातली रक्कम पासबुक प्रिंट काढून फक्त अमाऊंट बघू शकता, याच्या व्यतिरिक्त तुमचा कारभार शून्य आहे. काही लोकांचे तर खाते सुद्धा लॉक केलेत ईडीनी किंवा इन्कम टॅक्सनी, सेबीनी. बऱ्याच नेत्यांना आवळलंय, बऱ्याच नेत्यांना त्रास द्यायचा कार्यक्रम केलाय, त्यांचं काय? म्हणून मला साध्या भाषेत सांगायचंय, या देशामध्ये भांडवलदारांच्या हिताचं सरकार, भांडवलदारांचं सरकार भांडवलदारांच्याच हिताचं निर्णय घेतं, मात्र सर्वसामान्य देशहितासाठी, देशवासियांसाठी काय करतं तर फक्त मूर्खात काढून बोलबच्चन करतं. लोकांच्या हितासाठी कुठलेही निर्णय जर घेतले जात नसतील तर या देशामध्ये किती फसवलं जातंय देशवासियांना वेगळं सांगायची गरज नाही. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं यांची युती होईल का आघाडी होईल, परंतु सगळे घाबरून घाबरून सत्ताधारी पार्टी सोबत जातायत हे वेगळं सांगायची गरज नाही. लोकांच्या मनात काय आहे ते प्रत्यक्ष बटन दाबल्यावर कळेल. आणि ईव्हीएम मशीन सारखं चोरी करणारं भूत सर्वसामान्य लोकांच्या मानगुटीवर बसलंय, तेही भयानक आहे. पण पैशाचा गैरवापर करून जर मतं विकणाऱ्या लोकांकडून मतं विकत घेतली तर या देशाची लोकशाही परत जिवंत राहील का, हा संशोधनाचा प्रश्न आहे. मी आमच्या बऱ्याच नेत्यांना किंवा बऱ्याच पत्रकार मित्रांना किंवा सहकारी सामाजिक राजकीय मित्रांशी चर्चा करत असतो की देशामध्ये हजारो कोटीचा इलेक्ट्रॉल बॉन्ड घोटाळा SBIच्या निमित्तानं माननीय सर्वोच्च न्यायालयाने बाहेर काढला, त्याच्यावर चर्चा किंवा त्याच्यावर जे काही देशासमोर येणार आहे 4-5 दिवसच अगोदर इलेक्शन कमिशनचे प्रमुख ज्यावेळेस राजीनामा देतात त्या दिवशीच लक्षात आलं या देशात वादळापूर्वीची शांतता ही ज्या पद्धतीनं घिरट्या घालत आहे, कदाचित प्रशासकीय यंत्रणेला सुद्धा स्वतःचे हात चालवता येत नसतील किंवा बेकायदेशीर पदावर बसवलेली माणसं चुकीच्या पद्धतीने पदाचा गैरवापर करून सरकारच्या हिताचा जर निर्णय घेणार असतील, घेतला असेल, तर या सगळ्या गोष्टी हा संशयात्मक आहेत. म्हणून या देशातल्या लोकांना फसवलं जातंय. 56% सत्ताधारी पक्षांच्या घशामध्ये आणि 11% विरोधकांच्या खिशात असताना सुद्धा वापरले जाऊ दिले जात नाही. आधुनिक त्या ठिकाणी हुकुमशाही ही निवडणुकीमध्ये दिसेल, एवढंच मला या माध्यमातून सांगायचं होतं. पण सगळेच फार 24 तास काम करतात, वेळ देतात असं काही नसतं. सत्तेसाठी, पदासाठी आणि ही लोक ह्यांच्या विचारांसाठी स्वतःचं आयुष्य त्याच्यामध्ये झिजवतात आणि त्यांचं भलं करतात. तुमचं माझं मात्र या देशामध्ये काय होतं आहे हे सध्या प्रत्येक भारतीय नागरिक भोगत आहे. 10 वर्षाचा बदला 5 सेकंदात निवडणुकीला जात असताना मला शेवटी एवढं सांगायचं या देशातील मतदारांना, मतदानाला जाताना स्वतःचा मेंदू सोबत घेऊन जा. त्याचं कारण असं आहे, समोर जी उमेदवारांची यादी दिसेल या सगळ्या नेत्यांनी स्वार्थासाठी पक्ष बदललेत, स्वतःची घरं भरण्यासाठी किंवा स्वतःला संरक्षण मिळण्यासाठी त्यांनी राष्ट्रीय कार्यक्रम केलाय. तुम्ही मात्र देशाची लोकशाही वाचवणाऱ्यालाच मतदान करा, एवढी माझी माफक अपेक्षा आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. आवडलं तर जास्तीत जास्त शेअर करा, नाहीतर जय हिंद, जय महाराष्ट्र.